नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमान कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> बरेच शेतकरी ज्यावेळेस मला फोन करून विचारतात का बा मला झेंडूची लागवड करायची, पण बऱ्याच वेळा असं होतं की बाबा व्हरायटी सिलेक्शन हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे झेंडू पिकामध्ये काय होतं, तुमची व्हरायटी चुकली की तुम्हाला येणारं उत्पन्न व्यवस्थित येत नाही, म्हणजे क्वालिटी म्हणतो आपण, ही क्वालिटी सुद्धा व्यवस्थित मेंटेन होत नाही. आणि शेतकऱ्यांनी अशाच झेंडूची लागवड केली पाहिजे की त्याला मार्केटमध्ये दर सुद्धा चांगला भेटला पाहिजे. आणि लागवड करत असताना क्लायमेटनुसार व्हरायटी सिलेक्शन हे वेगवेगळं केलं पाहिजे. म्हणजे पावसाळ्यात व्हरायटी वेगळी लावली पाहिजे, हिवाळ्यात वेगळी लावली पाहिजे, उन्हाळ्यात थोडीशी व्हरायटीचं ज्यावेळेस सिलेक्शन करतोय त्यावेळेस व्हरायटी बदलली पाहिजे. कारण काय होतं की पावसाळ्यामध्ये जो पाऊस असतो, पावसामध्ये ऊन वारा पाऊस, त्यामुळं थोडासा <clears throat> जो प्रॉब्लेम आहे हा झेंडू पिकामध्ये येत असतो. अशा वेळी शेतकरी ज्यावेळेस पिवळा झेंडू लावायचा विचार करतोय त्यावेळेस झेंडूची व्हरायटीचं सिलेक्शन कसं केलं पाहिजे, मार्केटला ह्या व्हरायटीला दर कसा भेटतो, ह्या व्हरायटीची स्पेसिफिकेशन काय आहेत, किंवा खरंच ह्या व्हरायटीला मार्केटमध्ये दर भेटतोय का, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, झेंडू पिकामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी ज्यावेळेस व्हरायटी सिलेक्शन करत असतात, म्हणजे तुमचा पिवळा झेंडू असू दे किंवा तुमचा लाल झेंडू असू द्या, त्यामुळे व्हरायटी सिलेक्शन हा महत्वाचा मुद्दा आहे. जर तुमची व्हरायटी चांगली असेल तर तुम्हाला मार्केटमध्ये दर सुद्धा चांगला भेटतो, तुम्हाला 2 रुपये चांगले भेटतात. पण जर तुमची व्हरायटी चुकली लागवड करताना तर प्रॉब्लेम असा होतो की मार्केटमध्ये गेलो आपल्याला समजतं की आपण ती व्हरायटी लावायला नव्हती पाहिजे. अशा वेळी शेतकरी मित्रांनी ज्यावेळेस पिवळा झेंडू लावायचा विचार करतायत तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला असा प्लॉट दाखवते की त्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे आणि महत्वाची म्हणजे उत्पादन खर्च. कोणत्याही ज्यावेळेस आपण पीक करत असतो तर आपला उत्पादन खर्च आपला कमी झाला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की काही झेंडू असे असतात की उंच वाढणारे असतात आणि त्याची उंच वाढल्यानंतर आपल्याला बांधणीचा खर्च हा आपल्याला जास्त येत असतो. अशा वेळी तुम्हाला मी आता अशी व्हरायटी दाखवतो, त्याला बांधायला सुद्धा लागत नाही आणि एकदम बुटका वाहन आहे. बुटका वाहन असो त्याचं प्रोडक्शन सुद्धा चांगलं आहे, त्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. डायरेक्ट तुम्हाला आपण डायरेक्ट शेतकरी संवाद साधणार आहे किंवा त्यांना ती व्हरायटी कशी वाटली किंवा व्हरायटीमध्ये त्यांना असं वेगळं वेगळं पण काय वाटलं, बाकी सुद्धा ते त्यांनी आतापर्यंत झेंडूची लागवड केली, अजून बाकी त्यांनी झेंडूच्या काही व्हरायटी लावल्या असतील, पण हा जो झेंडू आहे चालू मधला Precision Agritech कंपनीचा, तर त्या झेंडूचे स्पेसिफिकेशन काय आहेत किंवा एवढा पाऊस होऊन सुद्धा हा झेंडू मात्र तुम्ही खाली पडलेला नाही. आता आम्ही शेजारी पाहिले की बाबा ज्वारी असेल किंवा तुमचा ऊस असेल हा पूर्ण खाली पडलेला आहे, पण जो झेंडू आहे हे झेंडूचे झाड अजिबात पडले नाही, कारण का हा बुटका वाहन आहे आणि पावसाळ्यामध्ये काय होतं की <clears throat> वारा भरपूर असतो. अशा वेळी झेंडू लागवड करताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे की आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव विशाल बाबासाहेब फरांदे, निंबूत.
मला सांगा हा जो झेंडूचा वाण आहे हा झेंडूचा वाण कोणता आहे?
हा Sai Super Yellow.
काय म्हणजे काय उद्देश काय होता की हा झेंडू तुम्ही लागवड काय करा, आतापर्यंत तुम्ही किती वर्ष झालं तुम्ही झेंडूची शेती करताय किंवा लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे झेंडू लागवड करताना?
कसं आहे, मागे ज्यावेळेस झेंडूची ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस वादळ वाऱ्याच्या ह्याने झेंडू पडला होता मागे.
बर बर बर
तर त्यावेळेस साहेबांना मी विचारलं, शिंदे साहेबांना, की बाबा कुठली व्हरायटी करू.
बर. हम्म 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 हम्म
आणि माझे जे मित्र आहेत सुधीर काका गाडवे, तर त्यांनी ती जी व्हरायटी सांगितली तर त्यांनी रेकमेंड केली मला Sai Super Yellow.
हम्म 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 बर बर बर.
मग त्यावेळेस मी बोललो की बाबा मी काय बांधणार वगैरे काहीही नाहीये, टोमॅटोचा खर्च सारखं परवडत नाहीये मला.
हम्म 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 बरोबर बरोबर.
तर मी त्यामुळे बोललो की मला अशी व्हरायटी द्या की जे बांधावं लागणार नाही. मग त्यांनी हे रेकमेंड केले होते व्हरायटी, खूप छान व्हरायटी आहे.
हम्म हम्म हम्म. मला सांगा, ह्या प्लॉटची लागवड किती दिवसापूर्वी केली आणि चालू होऊन किती दिवस झाले आता?
साधारण लागवड केली होती 14 मार्च आणि चालू व्हायला ह्या व्हरायटीने साधारणपणे 60 दिवस घेतले.
हम्म हम्म. मला सांगा, आता बाकीचे सुद्धा शेतकरी, झेंडू उत्पादक शेतकरी झेंडू लागवड करतात. आता मी पाहिलं की शेजारी आता पाहिलं की बाबा 2-3 दिवसापूर्वी पूर्ण वाऱ्याने प्लॉट तुमचा ऊस असेल किंवा ज्वारी असेल पूर्ण खाली पडलेली आहे. आता प्लॉटमध्ये मी पाहतोय की बाबा झेंडूचं एक अर्ध झाड क्वचित कुठेतरी थोडंसं पडलेलं आहे, अजिबात झेंडू पडलेला नाही.
बरोबर आहे.
मग जो बुटकेवाने शेतकरी मित्रांनो, त्याचा फायदा असा होतो की म्हणजे वाऱ्याच्या दिवसामध्ये तुमचा थोडक्यात मे असेल, जून असेल, जुलै असेल किंवा ऑगस्ट असेल, काय होतं की पावसाळ्यामध्ये वारं भरपूर असतं आणि बांधलेले प्लॉट काय होतात पूर्ण पडत असतात. मी प्लॉटमध्ये पाहतोय एक अर्ध झाड कुठेतरी थोडंसं पडलेलं आहे आणि फुलाची जी प्रत आहे ही प्रत सुद्धा चांगली राहिलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लागवड करताय पिवळ्या झेंडूमध्ये, तर पिवळ्या झेंडूमध्ये आता शेतकऱ्यांनी सांगितले की बा गेल्या वर्षी त्यांनी झेंडू केलता आणि तो पूर्ण पडलेला होता, तर ह्या वर्षी त्यांनी ज्यावेळेस झेंडू लावले त्यांनी बुटकावान लावलेला आहे. मला सांगा, हे जे आता लागवड करून तोडे किती झालेले आहेत पिवळ्या झेंडूमध्ये?
पिवळ्या झेंडूचे 4 तोडे झाले साधारण.
हा Sai Super Yellow जो झेंडू आहे, तर झेंडूमध्ये तुम्हाला असं वेगळं पण काय वाटलं की आतापर्यंत तुम्ही झेंडू लावत होता, पण ह्या झेंडू तुम्हाला खासियत काय वाटली?
खासियत म्हणजे फुल खूप घट्ट आहे आणि जे फुल आपण हे करतो किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे फुलाची.
हम्म हम्म. बर बर बर.
ही जी फुलाची किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे आणि 10 ग्रॅम एक फुल भरतं म्हणजे भरतच.
हम्म हम्म.
मी चेक करून बघितले ह्या गोष्टी की बाबा त्यांनी सांगितले ना असा विश्वास मी कधीच ठेवला नाही.
बर बर. हम्म
मी डायरेक्ट स्वतः वजन करून चेक करून बघितलंय फुल.
हम्म हम्म. मार्केटमध्ये चालू मध्ये तुम्ही दर पाहिला, तुमच्या आता झेंडूला मार्केटमध्ये चालू मध्ये दर कसा भेटतोय आणि पूर्ण जो रिस्पॉन्स आहे आपण थोडक्यात कस्टमरचा किंवा दलालांचा ह्या व्हरायटीला रिस्पॉन्स कसा आहे आणि कोणत्या मार्केटला याची तुम्ही विक्री करताय?
मी आता पुन्हा मार्केटला विक्री करतोय ह्याची.
हम्म
पण रिस्पॉन्स खूप चांगला आहे ह्या व्हरायटीला. आणि ह्याचे वैशिष्ट्य असं की मी भर उन्हाळ्यात हा प्लॉट केला होता.
बर बर
ह्याचे म्हणजे बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत त्याचे असे पिवळा कलर असा पांढरट असा होतो, पण ह्याचा कलर अजिबात पांढरा होत नाही, आहे असा पिवळा राहतो.
बर बर
ही महत्वाची गोष्ट आहे ह्याची.
बर बर आणि मी आता प्लॉट मध्ये पाहतोय की बाबा आता मगाशी आपलं चर्चा झालती की तुम्ही ड्रीप आता अंतरलं त्याला, बरोबर?
हो
विदाऊट ड्रीप तुम्ही हा प्लॉट केलता, मग डेव्हलपमेंट सुद्धा चांगली आहे.
हो बरोबर.
मग ह्याचं ज्यावेळेस व्यवस्थापन केलं, हे व्यवस्थापन कसं कसं केलं ते बाकी शेतकऱ्यांना सांगा.
कसं व्यवस्थापन करताना माझा मुळात विचार असा असतो की बुवा खर्च कमी व्हावेत, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बर बर बरोबर.
शेतकऱ्यांनी नुसतं रासायनिकवर भर न देता जैविक प्लस रासायनिक अशा पद्धतीने शेती केल्यास फायदा होईल.
हम्म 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 मला सांगा, लागवड करत असताना लागवडीचे जे अंतर आहे, हे लागवड करत असताना तुम्ही आता सरीवर लावलेला आहे, बरोबर?
मग हो हो
बाकी शेतकरी काय करतात, बेड काढतात आणि बेडला दोन लाईनी झेंडूच्या लागवड करतात.
लावतात. हो,
मग काय उद्देश सरी काढण्याचा तुमचा उद्देश काय होता झेंडू लागवड करताना?
कसं जेवढी स्पेस जास्त कीड कमी होते, परत माल भरपूर निघतो, हवा खेळती राहते.
हम्म हम्म हम्म
हा उद्दिष्ट मेन होता माझा.
ज्यावेळेस तुम्ही साई सुपर झेंडू लावलेला आहे तर लागवडीचं जे सफिशियंट अंतर आहे, दोन सरीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर किती ठेवलं होतं?
दोन रोपातलं अंतर 1 फूट ठेवलं होतं आणि दोन सरीमधलं अंतर 4.5 फूट आहे.
बर बर. आता किती आणि हे क्षेत्र किती एकूण?
एकूण हे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्ध्या एकरामध्ये जी रोपांची संख्या, आपण रोपांची संख्या किती बसवलेली आहे?
4000.
4 रोपांची संख्या सफिशियंट.
हो.
मी तुम्हाला योग्य वाटतंय का थोडी दाटी झालेली वाटते का, काय मध्ये बदल
माझं म्हणणं 1.5 फुटावं असावी लागवड.
ह्याची लागवड? आता तुम्ही कारण का शेतकरी मित्रांनो काय होतं की ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस झेंडू लावत असतो, कारण का टेम्परेचर जास्त असतं आणि टेम्परेचरमध्ये जे आपण वाढ म्हणतो, बरेच शेतकरी काय म्हणतात का बा झेंडूची वाढ ही टेम्परेचरमध्ये जास्त होत नाही. पण शेतकरी मित्रांनो, मी जे प्लॉटमध्ये जे पाहतोय की प्लॉटमध्ये अगदी 40-42 डिग्री तापमान सुद्धा हा बुटका वाण आहे आणि त्याची वाढ भरपूर झालेली आहे. आणि जर काळ्यांची संख्या म्हटलं किंवा फुलांची संख्या म्हटली, फुलांची संख्या भरपूर आहे. म्हणजे ही व्हरायटी अगदी तुमच्या 40-42 तापमानाला सुद्धा टेम्परेचरमध्ये सुद्धा ही व्हरायटी अगदी तग धरते. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही व्हरायटी सिलेक्शन करणार आहे, पिवळ्या झेंडूमध्ये जर तुम्ही झेंडू लावायचा विचार करत असाल तर Precision Agritech कंपनीचा Sai Super Yellow हा तुम्ही झेंडू लावू शकता. मला सांगा, आता तुम्ही तोडे किती सांगितले याचे?
4 झाले.
4 तोड्यामध्ये आतापर्यंत तुम्हाला जे उत्पादन भेटलेलं आहे, उत्पादन किती भेटले 4 तोड्यामध्ये पिवळ्या झेंडू साई सुपरचं?
साधारणपणे 1 टनापर्यंत गेलो आता.
1 टनापर्यंत, म्हणजे 4000 कलमामध्ये 4 तोड्यामध्ये 1 टनापर्यंत.
1 टन.
आणि अजून तुम्हाला किती अपेक्षा की किती तोडे होऊ शकतात आणि जे उत्पादन म्हटलं अंदाजे उत्पादन किती निघू शकतं?
आता इथून पुढे तर साधारणपणे माझा अंदाज आहे 5 ते 6 तोडे मोठ्या प्रमाणात होतील व्यवस्थित मध्ये.
बरोबर. हा हा
तर साधारणपणे एक 4 एक टनापर्यंत आरामात जाऊ कसंही.
शेतकरी मित्रांनो, काय होतं की बाबा बऱ्याच वेळा असं होतं की बरेच शेतकरी ज्यावेळेस मला फोन करून विचारतात की बाबा आम्हाला झेंडूची लागवड करायची, आणि लागवड करत असताना ज्यावेळेस आपण टनेज म्हणतो, म्हणजे कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही पीक लावता तर तुम्ही अभ्यास करून त्याचं गणित जुळवलं पाहिजे. म्हणजे कोणती व्हरायटीचं उत्पादन हे शेवटी तुमचं मॅनेजमेंट, हे तुमचं खत व्यवस्थापन, तुमचं पाणी व्यवस्थापन, तुमचं फवारणीचं व्यवस्थापन, ह्या सगळ्यावर जे मॅटर आहे हे तुमचं मॅटर हे पूर्ण ह्या गोष्टीवर करत असतं. म्हणजे तुमचं व्यवस्थापन कसं आहे, काही शेतकरी 1 ते 1.5 किलोपर्यंत उत्पादन काढतायत, काही शेतकरी अगदी 3 किलोपर्यंत सुद्धा एका झाडापासून उत्पादन करतात. म्हणजे शेवटी तुमचं मॅनेजमेंट आणि दुसरी गोष्ट तुमचा निसर्ग तुम्हाला किती साथ देतोय त्यामध्ये, शेवटी पाऊस किती पडतोय, बाकीच्या गोष्टी कशा आहेत, क्लायमेटमध्ये जे चेंजेस आहेत ते चेंजेस पूर्ण होत असतात, त्याच्यावर जे उत्पादन आहे हे उत्पादन शेतकरी मित्रांनो ठरत असतं.
अगदी अगदी.
थांबा. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे जो प्लॉट पाहताय हा Sai Super Yellow म्हणून हा झेंडू आहे. ह्याची जी फिजिओ ग्रोथ आहे, आपण शाकीय वाढ, हा शाकीय वाढ चांगली झालेली आहे. आणि मग शेतकऱ्यांना काय ऐकले की त्यांनी ड्रीप आता अंतरलेली, म्हणजे पहिल्यांदा त्यांनी सरीवर लावला होता आणि नंतर त्यांनी ड्रीप टाकलेली आहे. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही खताचं व्यवस्थापन करताय तर काय होतं की मला प्लॉटमध्ये वाढ चांगली वाटते, शाकीय वाढ चांगली आहे, कळ्यांची संख्या भरपूर आहे, फुटव्यांची संख्या भरपूर आहे. जे खत व्यवस्थापन कोणत्याही पिकामध्ये काय होतं की खत व्यवस्थापन हा महत्वाचा मुद्दा आहे, त्याला खत व्यवस्थापन तुम्ही कसं केलं?
सुरुवातीला जेव्हा झेंडू लहान होता त्यावेळेस झेंडूला पहिली जी भर दिली त्यावेळेस शेणखत आणि सुपर पोटॅश युरिया बरोबर 1840 दिलं होतं बेसल डोस मध्ये.
बर. बेसल डोस मध्ये. बर, हा.
आणि सुरुवातीला म्हणजे बेनियासारखे औषधं घेतल्यामुळे 15-15 दिवस 2 हात घेतल्यामुळे महिन्याचा गॅप बाकीच्या किड्यांना वगैरे कंट्रोल करण्यासाठी बरोबर झाला तो विषय.
बर बर. हम्म हम्म हम्म
आणि नंतर मग एक साधारणपणे दुसरी भर दिली त्यावेळेस पण सुपर पोटॅश युरिया बरोबर 24-24-24 हात दिला होता.
हम्म हम्म
आणि त्या दुसरी भर दिल्यावरती मग ड्रीप हातरलं गेलं.
हम्म हम्म.
ड्रिपातून वॉटर सोल्युबल वगैरे ते कंटेंट
कोणकोणते वॉटर सोल्युबल त्याला वापरले होते जेणेकरून त्याची वाढ चांगली झालेली?
पहिल्यांदा 1744, त्याबरोबर मागोमाग म्हणजे 0 5234 म्हणजे फुलकळी निघताना 13-40-13 मॅग्नेशियम आणि ह्युमिक ह्या टाईपचे द्रवरूप खतं दिल्यामुळे फरक पडतो.
हम्म हम्म. 052 14. हम्म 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 हम्म.
आणि ट्रायको घ्यायला विसरू नका, कारण ट्रायकोमुळे जो निमॅटोड आहे तो निमॅटोडला बऱ्यापैकी फरक पडतो.
आता मेजरली तुम्ही सांगता की मार्च मध्ये याची लागवड केली होती, बरोबर?
हो.
तर मार्च आणि एप्रिल, थोडक्यात मार्च, एप्रिल आणि मे ह्या दोन दोन अडीच महिन्यामध्ये जो मेजरली प्रॉब्लेम आहे हा झेंडूला तुम्हाला मेजरली प्रॉब्लेम काय आला का? किंवा या व्हरायटीमध्ये काय होते की व्हरायटी व्हायरस रेजिस्टंट आहे.
हो.
थोडक्यात ह्या व्हरायटीला काय आलं की बनवताना व्हरायटी अशी बनवली की त्याला व्हायरस कमीत कमी, अगदी आला तरी एक 5% कुठेतरी व्हायरस येऊ शकतो. 80 ते 90% व्हायरस ह्या व्हरायटीला बऱ्यापैकी येत नाही.
नाहीये नाहीये.
व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी आता मी प्लॉटमध्ये पाहिले कुठे तुम्हाला व्हायरसची झाडं दिसणार नाही. म्हणजे तुम्हाला थोडक्यात जो खर्च आहे आपण फवारणीचा हा व्हायरस मध्ये थोडा वाचलेला आहे. मला सांगा, मेजरली जो प्रॉब्लेम आहे मार्च आणि एप्रिलमध्ये तुम्हाला काय जाणवलं यामध्ये?
मार्च एप्रिलमध्ये प्रॉब्लेम बाकी दुसरा काही नाहीये. एक थोडी आळीचा तो असतोच, कारण ऊन वाढले की आळी वाढते नेहमी.
बर बर
पण जे मायक्रोन्युट्रन्स आहेत त्याला कंटिन्यू द्यावं लागतं. मायक्रोन्युट्रन्सची डेफिशियन्सी जाणवून देऊ नका कुठल्या ह्याला, कारण काय होतं मायक्रोन्युट्रन्स कमी, झाड हे वाढत आहे आणि वाढताना मायक्रोन्युट्रन्स कमी पडले की मग थोडे फेरसची वगैरे डिफिशियन्सी जाणवली की तुम्हाला असं वाटणार की व्हायरस आलाय की काय. पण ते गडबड न करता त्यावरती अभ्यास करून थोडे मायक्रोन्युट्रन्सची संख्या वाढवली की कव्हर होऊन जाते, काय अडचण नाही.
शेतकरी मित्रांनो, महत्वाची गोष्ट झेंडू पिकामध्ये, कारण का बरेच शेतकरी विचारतात की बाबा आमचे झेंडूचे 3-4 तोडे झालेत आणि 3-4 तोडे झाल्यानंतर काय होतं की फुलाची साईज आहे, ही फुलाची साईज बारीक व्हायला चालू होते.
हो.
आता मी प्लॉटमध्ये पाहतोय की बाबा फुलाची साईज सुद्धा चांगली आहे. मेजरली शेतकरी झेंडूमध्ये चुका काय करतात की काय होतं, तुमचं जसं तुमचं झाड मोठं होतं पहिल्या टप्प्यामध्ये काय होतं, शेतकरी त्याला वॉटर सोल्युबल जी खत आहे, तुमचा 12 61 असेल, 13 40 13 असेल, 0 52 34 असेल किंवा 0 60 20 असेल, हे जी वॉटर सोल्युबल खत आहेत कंटिन्यू देत असतो आणि 3-4 तोडे झाले की हळूहळू काय होतं की वॉटर सोल्युबल त्याला कमी सोडत असतो. पण मी शेतकरी मित्रांना सांगतो की ज्या मेजर चुका आहेत तुमच्या झेंडू पिकामध्ये, जी वॉटर सोल्युबल खतं उलट मी तर म्हणतो 3-4 तोडे झाले ना तुम्ही त्याची जे आपण म्हणतो काय त्याला, तुम्ही समजा 2 किलो अर्धा एकरा समजा 2 किलो तुम्ही वॉटर सोल्युबल 0 52 सोडताय, तर जसं तुमचा तिसरा चौथा तोडा झाला, चौथा पाचवा तोडा, तर तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवली पाहिजे. कारण का शेवट टप्प्यामध्ये काय होतं की तुमची कळ्यांची संख्या वाढत असते आणि फुलांची संख्या सुद्धा वाढत असते आणि झाडाची बुक आहे ही बुक वाढत असते. अशा वेळी वॉटर सोल्युबलची जर तुम्ही क्वांटिटी वाढवली तर तुम्हाला फायदा असा होणार की शेवटपर्यंत तुम्हाला युनिफॉर्म साईज म्हणजे एकसारखी साईज झेंडू पिकामध्ये मिळणार आहे. आणि ह्या व्हरायटीची हीच खासियत आहे, अगदी 4-5 तोडे झालेत तरी जी फुलाची प्रत आहे, हे फुलाची प्रत एकसारखी आहे आणि युनिफॉर्म साईज आहे, म्हणजे बारीक फुल तुम्हाला कुठे दिसणार नाही, अगदी मोठी साईज ही फुला दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट, Sai Super Yellow जी प्रिसिजन ॲग्रीटेकची व्हरायटी आहे, व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी आहे. महत्वाचं म्हणजे तुमचा फवारणीचा खर्च ही व्हरायटी अगदी कमी करते. दुसरी गोष्ट व्हरायटीची खासियत सांगायची झाली तर अगदी बुटकावाने, म्हणजे मार्केटमध्ये काय होतं किंवा जर तुम्ही पाहिलं आता चालूमध्ये तर जी फुल आहे, आपण फुलाची जी क्वालिटी म्हटलं तर गट्ट फुल, एकसारखं गट्ट फुल लागतं आणि फुल लय मोठं बी नाही पाहिजे आणि लय बारीक बी नाही पाहिजे. म्हणजे पुढला जो ग्राहक घेणार असतो तो जे काय करतो बाबा मोठी साईज बी ते फुल घेत नाही आणि लय बारीक बी घेत नाही, मीडियम साईजचं गट्ट फुलाला मागणी मार्केटमध्ये चांगली आहे. तिसरी गोष्ट ह्या व्हरायटी खासियत सांगायची झाली तर आता पावसाळे दिवस चालू आहेत, मग तुमचा अगदी मे एंडिंगला तर सुद्धा वादळी वारे वाहत आहेत, जूनला सुद्धा वारं वाहणार आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत अगदी तुम्हाला वाऱ्याचा प्रादुर्भाव जाणवणार आहे पावसामुळं. आणि मोठी व्हरायटीमध्ये काय होतं की उंच वाढणाऱ्या व्हरायटीमध्ये पडू शकतात, पण हा जो बुटका वाण आहे हा बुटका वाण किती जरी वारा आलं तरी 99% हा पडणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा पिवळ्या झेंडूमध्ये झेंडू लावायचा विचार करत असाल तर तुम्ही Sai super yellow precision agritech कंपनीचा हा झेंडू लावू शकता. आणि महाराष्ट्रभर ही नर्सरी अगदी तुम्हाला रोपं पुरवतो, मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ऑफिसचा नंबर आहे, काही कंपनी प्रतिनिधीचा नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठे तुम्हाला रोपही तुम्ही अगदी मागू शकता. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी किंवा ह्या व्हरायटी विषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.